माझे गडी कोण कोण, माझे गडी कोण कोण निवडा भिन्न या तुम्ही, आपापना मध्ये मिळू एक खेळू एकासी. घाबरियाच्या मोडा काड्या धाडा भ्याडा वळतिया, आपापना मध्ये मिळू एक खेळू एकासी. तुका म्हणे विटाळसी किंवा तुका म्हणे देवापासी विटाळसी नसावी, आपापणामध्ये मिळू एक खेळू एकासी. विठ्ठल. यदक्षरं मनाख्येयम् आनंदं मज केवलं श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये. किरीटोज्ज्वलत् सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरचितं दिव्यरत्नैरनर्घैः त्रिभंगाकृति बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम, पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरण संताचे, दुसरे चरण
पांडुरंगा करू.
प्रथम नमन दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरद्दिक् प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. तुझा आठवी विसरवी आपणा ते तरंगा जळी घालिता ऐसे होते, अलंकार सोनेची होवोनी ठेला, निळाया परी आठवी सद्गुरुला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सेवे लागी सेवक झालो, झालो
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरण. आहो स्वामी तुकया देवा देवा, आहो स्वामी तुकया देवा देवा, निज चरण. आहो स्वामी तुकया देवा, सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यारी वरील करावा वेरू.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, या वरीन करावा अभीरू. प्रस्तुत मौजे तीर्थक्षेत्र कामारी या गावामध्ये
परंपरेनं चालू असलेला श्री संत संभाजी Maharaj यांच्या कृपेने चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, एकनाथी भागवत वाचन, प्रवचन, दररोज रात्री Kirtan सेवा आणि त्याच तोला मोलात अन्नदान. विठ्ठल विठ्ठल. ग्रामस्थ मंडळी कामारी तथा भागवताचार्य हरिभक्त परायण मठाधिपती ॲडव्होकेट भागवत Maharaj पेटकर यांनी केलेलं गोड असं नियोजन, खंबीरपणे त्यांना सात ग्रामस्थ मंडळी कामारी गावची. बघता बघता 6 दिवस निघून गेले. आजचा 7वा दिवस काल्याचं Kirtan आहे. त्यानिमित्त जमलेले समस्त श्रोते मंडळी, बहुसंख्य माता माऊल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्रातील मोठी मोठी दिग्गज मंडळी यांची उपस्थिती आहे, ज्यांचं गोड गायन आपण रात्री ऐकलं, आजही ऐकत आहात. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायन सम्राट, भजन सम्राट हरिभक्त परायण पंढरीनाथ Maharaj कदम महाराजांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. भजनभूषण हरिभक्त परायण राजू Maharaj देवसरकर हे उपस्थित आहेत. संगीतभूषण हरिभक्त परायण ईश्वर Maharaj सावंगीकर यांची उपस्थिती आहे. संगीतभूषण ज्ञानेश्वर Maharaj वाशिमकर हे उपस्थित आहे. मृदंगमणी ताल सम्राट हरिभक्त परायण राम Maharaj साबळे, कृष्ण Maharaj साबळे यांची उपस्थिती आहे. आपल्याच गावचं एक रत्न हरिभक्त परायण मृदंग रत्न तबला रत्न भागवत Maharaj हे उपस्थित आहे. गोड अशी सिस्टीम, त्यांचं वर्णन करावं तितकं कमी आहे. गोड असं कॅमेरेमन आहेत, त्यांचंही वर्णन करावं तितकं कमी आहे. सर्वांच्या पायी बोलायला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल. अभंग श्री संत तुकाराम महाराजांचा 4 चरणाचा अभंग आहे. काल्याचं Kirtan म्हणलं की परिपूर्णतेचं प्रतीक म्हणजे काल्याचं Kirtan असं असतं. जरा वारकरी संप्रदायामध्ये कितीही दिवसाचा कार्यक्रम असू द्या, 3 दिवसाचा असो, 5 दिवसाचा असो, 7 दिवसाचा असो, 11 दिवसाचा असो, त्याची सांगता मात्र काल्याच्या कीर्तनानेच होत असते. म्हणून असं म्हणतात, परिपूर्णतेचं प्रतीक म्हणजे काला. काला झाला समजावं कार्यक्रम संपला. एखादा जर काला झाला नंतर आला, झाला ना काला, का आला, झाला काला. विठ्ठल विठ्ठल. बाकीच्या कीर्तनाचं महत्व नाही असं कधीच म्हणू नाही, म्हणणार नाही, पण काल्याच्या कीर्तनाचं मात्र आगळं वेगळं महत्व आहे. काल्याच्या कीर्तनाला अनन्यसाधारण महत्व आहे. एक जण म्हणला, Maharaj काला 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 फारच तुम्ही गोडवा गाता. गेलो होतो एकदा म्हणला काल्याच्या कीर्तनाला, बघावंच म्हणलं तुमचा काला काय. अहो Kirtan झाल्यानंतर काय दिलं तर दही नाही.
दररोज मी दहीलाई 3 टाइम खाईन मला घरी. तुम्ही दहीलाई देताय Kirtan झाल्यानंतर त्यालाच म्हणता की तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष हा लाभ संता संगे. तुम्ही याच्यासाठी म्हणता आम्हाला दहीलाई मिळत नाही का? मी म्हणलं आमच्या वारकरी संप्रदायामध्ये काय खातो हे महत्वाचं नाही, कोण देतो हे महत्वाचं. आज जे देणार आहेत ना, आज जे प्रसाद देणार आहेत ते दुसरे कोणी नसून साक्षात परमात्मा.
प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास गीती गात, भानुदास गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
आज Kirtan झाल्यानंतर जे काला मिळणार आहे ना, ही दहीलाई समजू नका, हा प्रसाद आहे. प्रसादे सर्व दुःखानां हानिरशोपजायते. प्रसाद नाम प्रसन्नता, प्रसन्नता देण्याचं काम आज प्रसाद देण्याचं काम कोण देणार आहेत प्रसाद? भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. आज साक्षात मला दोनच लोक प्रसाद देतात, संत आणि भगवंत. जीवाकडेच प्रसन्नता नाही तर ते दुसऱ्याला काय प्रसन्न करणार? पोहता येत नाही त्याच्या कमराला मिठी मारली, वाचणार आहे का? जीव प्रसन्न नाही Maharaj तर ते काय प्रसन्न? दोघ जण मग फक्त प्रसाद देतात, संत आणि भगवंत. म्हणून प्रसाद देतो पंढरीनाथ, दुसरे प्रसाद देतात संत. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी,
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञानराजा गोपाळाची वाटी.